नमस्कार मंडळी, चला तर आजची रेसिपी तुमच्यासाठी खास. आज आपल्या किचनमध्ये मस्त असे मऊ लुसलुशीत sabudana khichdi बनवलेली आहे. आणि आपल्या बऱ्याच जणांना वाटतं की माझी खिचडी कडक होते, चिवट होते, बऱ्याच वेळा सॉफ्ट होत नाही, तर त्यांच्यासाठी खास हा आजचा व्हिडिओ. आणि पहा, असं जर सगळं उपवासवाल्यांना ताट दिलं तर मस्त मेजवानीच. नमस्कार, Twins Powerमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. चला तर आज काय आपल्या किचनमध्ये बनणार आहे, नेहमीचंच आहे, सगळ्यांच्याच घरात बनलं जातं, पण मी काही बेसिक टिप्स तुम्हाला आज वेगळ्या पद्धतीने थोडे एक्सप्लेन करून सांगणार आहे की आपण आत्ता बनवणार आहोत sabudana khichdi आणि एकदम सॉफ्ट, नरम, मऊसूत अशी ती कशी बनवायची, तर त्यासाठी आपण ही रेसिपी पाहूया. मस्त बनवूया मऊ लुसलुशीत अशी sabudana khichdi. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते, इतर वेळी नाश्त्यासाठी सुद्धा, आणि उपवास असेल तर काय पर्यायच नाही, sabudana khichdi बनवावीच लागते. चला तर बनवूया, आता कशी बनते ते पहा. Sabudana khichdi म्हटलं की आपल्याला सगळ्यात आधी रात्रीचा साबुदाणा मी भिजवलेला आहे. पाहू शकता, 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, चांगला चोळून चोळून याला धुवायचा, म्हणजे यातलं स्टार्च निघून जातं आणि खिचडी पण आपली छान मऊ मोकळी मऊ लुसलुशीत होते. आणि आता त्याच्यानंतर पहा, शेंगदाणे एकदम मंद आचेवर छान खरपूस खमंग असे भाजून घ्यायचे, त्याच्यामुळे खिचडी खूप आपली खमंग लागते. पहा, मी बराच वेळ मंद आचेवर हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. छान थंड झाल्यानंतर हे आता भाजून झालेत. थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. आणि खिचडी बनवायची म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे बटाटा. उकडून घेतलेला आहे, तुम्ही काचऱ्यासुद्धा करू शकता. आणि ह्या कमी अधिक तिखट मिरच्या आहेत, या पोपटी मिरच्या जरा कमी तिखट असतात आणि ह्या काळ्या मिरच्या थोड्या जास्त डार्क हिरव्या तिखट असतात. तर मी मिक्स करून घेतलेल्या आहेत या दोन्ही. 10 ते 15 मिरच्या घ्यायच्या, कारण खिचडी जास्त बनवायची आहे आपल्याला, त्या प्रमाणात तिखट हवं. माझ्या घरात तर जरा जास्तच लागतं तिखट. चला तर आता ह्याची देठं काढून आपण हे मिक्सरला वाटणार आहोत. आता ही मिरची वाटताना आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे आता वाटून घेऊयात. पहा, इथं मिरचीचा खरडा वाटून रेडी आहे, छान असा ओबडधोबड. त्याच्यानंतर आता आपण खिचडी बनवायला घेऊया. तेल आणि तूप मी मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही फक्त तेलातही करू शकता किंवा तूप आवडत असेल तर साजूक तुपातही करू शकता. इथे आपण दोन्ही मिक्स केलेलं आहे, छान मऊसूत होते खिचडी. आणि आता हा मिरचीचा ठेचा घालूया याच्यामध्ये. चला तर तेलामध्ये मिरचीचा ठेचा घातलाय, छान परतवून घेऊया, म्हणजे तिखटपणा कमी होतो. तुम्ही बटाटा आत्ता देखील घालू शकता किंवा मग नंतर साबुदाणा थोडा परतल्यानंतर सुद्धा घालू शकतो. आणि मी आत्ताच याच्या तेलामध्ये मिरचीत बटाटा घातलाय, छान परतवून घेऊया, म्हणजे मीठ अगदी परफेक्ट प्रमाणात लागतं मीठ बटाट्याला सुद्धा. आणि थोडंसं मीठ घालते आत्ता, मिरची वाटताना देखील घातलेलंच आहे आपण.
थोडीशी लाल हिरवी मिरची घेतल्यामुळे छान रंग आला आहे. आता हे जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला सालीसह वाटून घ्यायचे आहेत, बारीक करून कोट्याचा. कोणी कोणी सालीसुद्धा काढून घेतं, पण मी सालीसकट वापरते. खिचडी म्हटलं की भरपूर असा शेंगदाण्याचा कूट पाहिजे. आणि पहा आता या साबुदाण्यामध्ये आपल्याला हा कूट मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम पीठ नाही करायचं आहे शेंगदाण्याच्या कुटाचं, थोडासा ओबडधोबड ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये मी गरजेप्रमाणे मीठ घालून घेते आहे आणि आता आपण हे छान मिक्स करूयात. आता आपण हे घालूया त्याच्यामध्ये मिश्रण. साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट घातला आहे, मिक्स करायचा आहे आता छान. आणि वाफेवर आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, पाण्याचा थोडासा हपका मारून. शिजण्याआधीच पहा किती छान दिसतीये. कोणाला याच्यामध्ये किंचितशी साखर, लिंबू पिळायचं असेल तरीसुद्धा खूप छान लागते, पण आता माझ्या मिस्टरांना साखर नाही आवडत, मी आता नाही घालणार आहे. तर आपण झाकण ठेवूया. थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आणि झाकण ठेवून छान वाफेवर मऊसूत अशी आपल्याला खिचडी शिजवून घ्यायची आहे. चला तर आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. छान फुललेली दिसतीये, पाहू शकता. हा छान साबुदाणा शिजलेला आहे आणि दाना दाना असा मोकळा झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. बटाटा आपण घातलाय तरीसुद्धा एकदम मऊ लुसलुशीत, बराच वेळ सॉफ्ट राहणारी. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मी बनवलेली खिचडीच कशी काही चिवट होते, मऊ राहत नाही बराच वेळ. तर त्यासाठीच काही टिप्स सांगून मी ही छान अशी रेसिपी आज बनवलेली आहे, तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर असे नक्की बनवा तुम्ही. गरमागरम मऊ लुसलुशीत खिचडी आपली इथे तयार आहे. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडलीच असेल, खिचडी कोणाला आवडत नाही असं होतच नाही. आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ही दह्याबरोबर, ताकाबरोबर किंवा चटणीबरोबर खूप छान लागते, खमंग. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा, नवनवीन पदार्थ पाहत रहा. भेटूया, बाय बाय.